हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार होते आग अंड्याची आगळी वेगळी भाजी. चला तर मग करूया. मी दोन कांदे घेतले आहे मोठे, एक टोमॅटो घेतला आहे, तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि थोडे खोबऱ्याचे काप. आता गॅसवर तवा ठेवून आपण खोबऱ्याचे काप भा प्रथम भाजून घेऊया. अगदी नॉर्मल भाजायचे. त्यामध्ये मी दोन चमचे डाळवं टाकलं आहे आणि एक चमचा धने टाकले आहेत, कारण की माझ्याकडे धने पावडर नाही, मग मी धने वाटून घेणार आहे. आता हे एकत्रितपणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच तव्यावर मी कांदा भाजून घेणार आहे. दोन कांदे घेतले आहेत साधारण मोठे. ते कांदे भाजत असतानाच आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर एकत्रितपणे थोडे भाजून घ्यायचे. अगदी वाफ काढून घ्यायची आहे त्याची बस. आणि ते देखील गार करत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण खोबरे आणि धने आणि डाळव्याचं पावडर करून घेऊया. या प्रकारे अगदी दरदरीत पावडर करायची, जास्त फाईन पेस्ट नको आहे आपल्याला. खूप छान सुगंध येतो धने भाजल्याने. आता मिक्सरच्या भांड्यातून कांद्याचं देखील वाटण करून घ्यायचं आहे. कांदे, कोथिंबीर, मिरची. गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. हे प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात. तेल तापलं की आपण त्यामध्ये कांद्याचं वाटण प्रथम टाकून घेऊया आणि ते देखील कमी गॅसवर फ्राय करायचं आहे आपल्याला. या प्रकारे वाटण परतत असताना आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा आता कोरडे मसाले टाकूया. हे कोरडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. मी इथे काळा मसाला घेतला आहे दोन चमचे, एक चमचे लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट इतका वापर करणार आहे. तुम्ही हवे असल्यास इथे कांदा लसूण चटणी देखील वापरू शकतात, मालवणी मसाला देखील वापरू शकतात. हे कोरडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात भाजीमध्ये. ते मसाले टाकल्यानंतर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे बघा, अगदी खमंग वास येईपर्यंत. मसाले परतले की आपण त्यामध्ये वाटलेलं खोबरं, धने आणि डाळव्याचं पीठ हे टाकणार आहोत. बघा अगदी झटपट ग्रेव्हीची छान भाजी तयार होते, चवीला खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. ते टाकल्यानंतर देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे दोन मिनटासाठी अगदी, कारण की आपण सगळं वाटण भाजलेलं आहे. आणि एका साईडला मी गरम पाणी करत ठेवलं होतं, ते गरम पाणी देखील या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आपल्या आवडीनुसार. गरम पाणी टाकून आपल्याला हे उकळू द्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी वापरल्याने भाजीला रंग छान येतो, त्यामुळे गरम पाणीच टाका. ही पाण्याची ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी करा.
आता ही भाजी छान उकळून घ्यायची आहे आपल्याला. बघा किती छान तवंग आला आहे, रसा थोडा दाटसर देखील झाला आहे. तर भाजी इकडे झाली आहे आपली छान उकळून. आता आपण त्यामध्ये अंडे टाकूया. बघा मी अंडे कोणत्या प्रकारे टाकते आहे. मी साधारण चार अंडे घेतले आहे. क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकतात. अंडे आपल्याला एका बाउलमध्ये सगळे एकत्रितपणे फेटून घ्यायचे आहेत. मी चार लोकांसाठी बनवते म्हणून चार अंडे घेतले आहेत. तर या यामध्ये एक चमचा हळद आणि अगदीच कमी चवीपुरता मीठ. लक्षात असू द्यायचं आपल्याला, ग्रेव्हीमध्ये देखील आपण मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे मीठ जास्तीचं वापरायचं नाही. हे छान फेटून घ्यायचे आहे आपल्याला. नेहमी नेहमी आपण अंडा बॉईल करून भाजी करतो किंवा भुर्जी करतो, तुम्ही या प्रकारे भाजी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता एक ट्विस्ट म्हणजे मी इथे आप्याच्या भांड्यामध्ये अंड्याचे आप्पे करून घेणार आहे. बघा आप्याचं भांडं मी तापवलं, त्यामध्ये मी तेल टाकलं आहे. ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये फेटलेल्या अंड्याचे छान आप्पे करून घ्यायचे. मी सगळे मिश्रण आप्याच्या भांड्यामध्ये टाकून देत आहे. बारा आप्यांचे पात्र आहे, बारा आप्पे छान तयार होतात. थोडं कमी छोटा मोठा आप्पा तयार होतो एखादा. आता पाच मिनिटांनी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटांनी आप्पे उलटून घ्यायचे आहेत. बघा पाच मिनिटांनी आपण सगळे आप्पे उलटून घेऊया. कोणी म्हणणार नाही की आप्पे आपण अंड्यापासून केले आहेत आणि हे ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहेत आपल्याला. अगदी चविष्ट भाजी होती. नेहमीच्या भाजीपेक्षा काहीतरी वेगळा दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आपल्याला लवकरच हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे मंडळी, म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता हे दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे छान आपल्याला आप्पे. आता हे आपण ग्रेव्हीमध्ये टाकूया. बघा मी गॅस ग्रेव्हीचा बंद केला आहे इथे आणि आयत्या वेळी आपण ही भाजी गरम करून घेऊ शकतो, पण गॅस बंद केल्यानंतरच हे आप्पे टाकायचे आहेत आपल्याला. मात्र खूप टेस्टी भाजी तयार होते. मग करणार ना संडे स्पेशल अंड्याची भाजी ही रेसिपी ट्राय केल्यावर मला कमेंट करायला मात्र विसरू नका. तसेच रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.